हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं 34 साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. दररोज वापरण्यासाठी एकदा साधा आणि सिंपल असा ब्लाऊज इथं मी आजच्या व्हिडिओमध्ये कसा शिवायचा ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथं अस्तर आणि कापड जे आहे ते इथं शिवून घेतलेले म्हणजे जोडून घेतलेलं आहे मी. तर अस्तर आणि कापड कसं जोडायचे त्याचे व्हिडिओ चॅनलवरती पहिलेच अपलोड केलेले आहे, तुम्ही पाहिले नसेल तर ते जाऊन चेक करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला अस्तर जोडताना पुढचे जे पार्ट असतात ते एका साईडचे होणार नाही. तर इथं बघा कटोरीचे टक्स आहे ते इथं शिवून घेऊया आपण. आडवा टक्स जो आहे तो इथं बघा 1.5 इंचावरती घेतला आहे मी आणि उभा टक्स आहे तो 2.5 इंचावरती घेतलेला आहे. तर हे बघा दोघं इथं कटोरी आहे त्यांचे इथं टक्स जे आहे ते इथं घेऊन आपण शिवून घेतलेले आहे. तर बघा इथं व्यवस्थित पफ आलेला आहे, बघू शकता तुम्ही, आणि घातल्यावर एकदम व्यवस्थित फिटिंगमध्ये हा ब्लाऊज बसतो. तर हे बघा या पद्धतीने. आता बघा आपण पुढचे पार्ट कसे शिवायचे म्हणजे पुढचे पार्ट कसं जोडायचं ते बघणार आहोत. तर बघा इथं या साईडला बघा अशी कटोरी जी आहे ती उलट्या साईडने ठेवून आपल्याला बघा दाखवलं आहे मी वरती गळ्याच्या तिथून जी कटोरी आहे ती शिवायला सुरुवात करायची. हे बघा खालीपर्यंत व्यवस्थित इथं पुरते, ती ओढायची नाही आहे, जसं आहे तसंच इथं आपल्याला शिवून घ्यायची आहे. तर हे बघा या पद्धतीने शिवून घेतली मी. धागे वगैरे लगेच कट करायचे जेणेकरून आपल्या ब्लाऊजला तेवढीच फिनिशिंग व्यवस्थित दिसेल. तर इथं बघा क्रॉसपट्टी जी आहे ती मी एक्स्ट्राची इथं काढलेली आहे, म्हणजे कट केलेली आहे, जेणेकरून आपण जेव्हा ब्लाऊजला क्रॉसपट्टी लावत असतो किंवा जोडतो तेव्हा ती कमी पडते. तर ते कमी न पडता आपल्याला इथं एक्स्ट्रा जर उरली तर कट करता यावी यासाठी इथं बघा एक्स्ट्राची मी अर्धा इंच एक्स्ट्राची इथं क्रॉसपट्टी घेतलेली होती. आता बघा इथं आपल्याला क्रॉसपट्टी जोडून डबल टिप इथं देऊन द्यायची आहे. एक्स्ट्राचं दिसतंय ते कट करायचं. इथं बघा या पद्धतीने हे बघा व्यवस्थित जोडून झालं. दुसऱ्या पार्टलासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जोडायचं आहे. आता त्या साईडला आपण बघा गळ्याकडून शिवलं होतं, तर इथे हे साईड पीस खालच्या बाजूला ठेवलं आहे आणि कटोरी असं खालून आपल्याला वरती अशी शिवायची आहे गळ्यापर्यंत. इथं बघा या पद्धतीने डबल टिप लगेच टाकायची. तर बघा या पद्धतीने छोटे छोटे ज्या टिप्स आहेत त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर तुमचा ब्लाऊज कधीच बिघडणार नाही आणि व्यवस्थित एकदम फिनिशिंगमध्ये तो शिवायला तुम्हाला मदत होणार आहे. तर तुम्हाला जर ब्लाऊज कटिंगचा जो चार्ट असतो तो हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जेवढ्या कमेंट जास्त येतील त्याच्यानुसार मी त्याच्यावरनं व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघा या पद्धतीने इथं क्रॉसपट्टी जोडून घेतली आपण. तर माझी पेपर कटिंगची एवढी सोपी पद्धत आहे की तुम्ही जरी क्लास नाही केला असेल तरीसुद्धा तुम्ही घरबसल्या तुमच्या मापाचं का होईना पण तुम्ही blouse शिवू शकता. तर बघा इथं आपण आता इथं लूप्स पट्टी ब्लाऊजला जोडून घेऊया. तर बघा उलट्या हाताकडील बाजूकडे मी इथं जी लूप्स पट्टी आहे ती जोडायला सुरुवात केलेली आहे उलट्या साईडने. तिला आपल्याला सरळ बाजू जी आहे ब्लाऊजची त्याच्यावरती फोल्ड करायची असते, त्यासाठी उलट्या साईडने शिवायची. एक्स्ट्राचे धागे वगैरे कट करून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करायची. जर तुमच्याजवळ जर डबल इथं फोल्डची जर ही पट्टी असेल तर तुम्ही तिथं यूज करू शकता. तर माझ्याजवळ एवढं कापड उरलेला नव्हता, त्याच्यासाठी मी इथं सिंगल पट्टी यूज करते. तर ही शक्यतो ही पट्टी जी आहे ती इथं 2 इंचाची तरी पाहिजे, जेणेकरून blouse घातल्यावरती हुक जेव्हा लावतो तेव्हा मध्यभागी असे गॅप वगैरे दिसत नाही, घातल्यावरती व्यवस्थित दिसतो तो फिनिशिंगमध्ये. तर या पद्धतीने आपलं इथं बघा एका साईडची पट्टी लावून झालेली आहे. आता हुकची पट्टी आहे ती इथं या पद्धतीने म्हणजे सरळ बाजूकडूनच आपल्याला इथं ही शिवायची आहे. तर ही पट्टी तुम्ही 1.25 इंच किंवा 1.5 इंचाची ही पट्टी घेऊ शकता. डबल फोल्डची इथं अस्तरची पट्टी होती ती घेतलेली आहे मी. तर हे बघा या पद्धतीने इथं पट्टी वरतीसुद्धा दाबटीप दिली आपण आणि आतल्या साईडला आपण ती पट्टी फोल्ड करायची आहे आणि वरून एक टीप टाकायची, जेणेकरून आपला blouse एकदम फिनिशिंगमध्ये घातल्यावरती दिसणार आहे. तर हे बघा या पद्धतीने. तर blouse शिवताना तुम्ही घाई अजिबात करायची नाही. तर बघा इथं आता दोघं पार्ट इथं आपल्याला एकमेकांवरती ठेवायचे आहे, जेणेकरून तुमचे दोघं पार्ट जर खालीवर असतील तर तुम्ही या पद्धतीने त्यांना व्यवस्थित आकार देऊ शकता. म्हणजे पुढचा जो गळा आहे तो व्यवस्थित इथं गोल यावा यासाठी तुम्ही या पद्धतीने कट करू शकता. तर हे बघा व्यवस्थित आलेलं आहे आता. तर इथं बघा आपल्याला गळपट्ट्या लावायच्या आहे, कारण blouse पीसचा कापड जो आहे तो खूपच असा सुळसुळीत होता, त्याच्यामुळे ब्लाऊजचा कापड काय त्याची आपण इथं पट्टी वगैरे लावू शकत नाही. त्यासाठी मी इथं अस्तरचा कापड घेतलेला आहे. तर हे बघा या पद्धतीने आपल्याला 1.25 इंचाची पट्टी घेतली मी, म्हणजे डबल फोल्ड करून ती व्यवस्थित इथं आपल्याला ब्लाऊजसाठी यूज करता येईल. तर बघा इथं कट करून घेतली आम्ही पट्ट्या. आता डबल फोल्ड करायची, एक पट्टी घेतली एका साईडची आणि तिला बघा 0.25 इंचापेक्षा कमी अंतरावरती इथं टीप टाकायची, म्हणजे आपल्याला कट थोडे छोटे छोटे जे कट मारता येतात तसे मारता यावं यासाठी थोडं अंतर सोडूनच आपल्याला इथं हे पट्टी जी आहे ती जोडून घ्यायची आहे. इथे छोटे छोटे कट मारायचे, म्हणजे आपली पट्टी जी आहे ती व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड केली जाईल. आता नखाने व्यवस्थित बघा प्रेस केलं मी आणि असं मध्ये ती पट्टीला फोल्ड केलं. हे बघा या पद्धतीने. नेक्स्ट आपण पट्टी सोडलेली होती अर्धा इंच, तिला आतल्या साईडला फोल्ड करून तिथं डबल टिप टाकून शिलाई लॉक करायची. तर हे अजिबात विसरायचं नाही. हे बघा एक्स्ट्राचे धागे वगैरे लगेच कट करायचे. दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला पट्टी जॉईंट करून घ्यायची आहे. तर याला बघा आपण वरून शोल्डर आहे तिथून इथं पट्टी जी आहे ती जॉईंट करणार आहोत. इथं बघू शकता तुम्ही या पद्धतीने व्यवस्थित इथं पट्टी आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे. हे बघा अर्धा इंच पट्टी सोडून दिली. आता छोटे छोटे इथं कट मारायचे, म्हणजे शिलाई आपण शिलाई मारली तिला न कट करता आपण छोटे छोटे कट मारायचे. आता बघा दुसऱ्या पार्टला आपण इथं पट्टी जोडून झाली होती, तर ती पट्टी आतल्या साईडला फोल्ड म्हणजे शिलाई मारायची अगोदर चेक करून घ्यायचं की आपण जी आता पट्टी जोडली आहे ती व्यवस्थित आहे की नाही. म्हणजे दोघं पार्ट जर जोडले तर खालीवर होणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला इथं या पट्टीला आतल्या साईडहून शिलाई मारायची आहे. फिनिशिंगमध्ये बघा व्यवस्थित इथं आपला blouse इथं झालेला आहे. आता बघा दोघं पार्ट ठेवून इथं व्यवस्थित पुढचे पार्ट बघा कोणताही पार्ट खालीवर आलेला नाही, व्यवस्थित आहे. आता इथं बघा ब्लाऊजची फिटिंग करूया आपण. ते त्यासाठी बघा या पद्धतीने व्यवस्थित दोघं पार्ट जे आहेत तिथं चेक करून घ्यायचे. त्याच्या अगोदर इथं आपल्याला शोल्डर जॉईंट करायचं आहे. तर तुमचे जर ब्लाऊजचे शोल्डर जर उतरत असेल तर तुम्ही बघा इथं गळ्याकडील बाजूकडून 0.75 इंचावरती इथं एक पॉईंट घ्यायचा आणि इथं आपल्याला तिरकस अशी टीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं जर शोल्डर जर उतरत असेल ते अजिबात उतरणार नाही. कारण इथं बऱ्याच जणांना अशी दोरी वगैरे आवडत नाही. तर या पद्धतीने तुम्ही इथं 0.75 इंचावरती टीप टाकून शोल्डरची फिटिंग करायची. आता बघा मुंड्याकडील बाजूकडे पुढचा जो पार्ट आहे तो किंचित थोडासा जास्तीचा होता, तो त्याला मी कट न करता इथं बघा क्रॉसपट्टी जॉईन केली होती, तिथून थोडंसं तिथं मी इथं शिलाई मारून घेतली. तर हे बघा व्यवस्थित आलं तिथं, म्हणजे फिटिंग जी आहे ती व्यवस्थित आली तिकडच्या साईडला. आता दुसऱ्या पार्टलासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे बघा चेक करायचं, आता 0.75 इंचावरती मार्क करून दोघं साईडला तेवढंच अंतर घ्यायचं, म्हणजे माप टाकायचं व्यवस्थित असं इथं आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा, 2-3 टिपा एक्स्ट्राच्या टाकायच्या, एक्स्ट्राचे धागे कट करायचे, तेवढंच आपलं blouse जे आहे ते फिनिशिंग तेवढी वाढते ब्लाऊजला. इथे बघा थोडंसं इकडच्या साईडलासुद्धा जास्तीचं होतं, तर मी इथं क्रॉसपट्टीला शिलाई टाकून घेतली. तर हे बघा दोघं साईड बरोबर आलेले आहे. आता आपण एक्स्ट्राचं ते शोल्डर जॉईंट केलं होतं ते असं तिरकस जसं आपण शिलाई मारली तेवढंच अंतरवरती बघा एक्स्ट्राचं मी कट करून घेतलं. आता इथं बाही जोडायची आहे आपल्याला. तर बघा व्यवस्थित दोघं साईडला धागे वगैरे दिसत आहेत ते मी इथं कट करून घेते. आता बाही जोडताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची असते, तर दोघं बाह्यांमधून असं बघा चेक करून पाहायची. आता बघा वर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की पुढचा मागचा जो पार्ट आहे तो तिथे मी घेतलेला आहे, तर बाहीचासुद्धा पाठीमागचा भाग तिथं आपल्याला घ्यायचा आहे. तर असं बघा व्यवस्थित चेक करून घ्यायची, बाही व्यवस्थित पुरते आहे की उरते, तर ते चेक करायचं. त्याच्यानंतर बाहीला शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथं बघा मी अर्धा इंचावरती बाहीला व्यवस्थित इथं शिलाई मारून घेते. तर सारखी शिलाई येऊ द्यायची, बाही ओढायची नाही आहे. हे बघा व्यवस्थित अशी इथं टीप टाकून घ्यायची. तर आपल्याला डबल टीप टाकायची आहे बाहीला. हे बघा या पद्धतीने इथं डबल टीप टाकून घेतली मी. डेली यूजचा blouse होता, घरी घालण्यासाठी डेली यूज वापरतात. तर इथं बाही थोडीशी किंचित जास्त होती, तर बघा इथं व्यवस्थित अशी तिरकस अशी मी कट करून घेते. बाही जरी उरली तर इथं कट करून घ्यायची तुम्ही, काही अडचण येत नाही, व्यवस्थित blouse येतो. तर हे बघा या पद्धतीने आता आपल्याला एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा फिटिंगसाठी सरळ बाजूकडून आपल्याला एक टीप टाकायची असते एकदम कोपऱ्यावर. त्याच्यानंतर आपल्याला इथं आतल्या साईडने म्हणजे आपल्याला कवर शिलांसारखं इथे शिलाई देता येईल यासाठी, म्हणजे धागे वगैरे निघतात ब्लाऊजचे, तर ते तसं आपण जर अशी फिटिंग केली तर धागे वगैरे निघणार नाही आणि ब्लाऊजसुद्धा आतल्या साईडहूनसुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल तो. तर बघा इथं दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला शिवून घ्यायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे बाही उरली तरी चालेल, या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित ओढायची नाही आहे, जशी आहे तशी शिवायची, थोडीफार उरली तर कट करून टाकायची. तर हे बघा या पद्धतीने व्यवस्थित अशी शिवून घ्यायची. बघा डबल टिप टाकून घेतली मी. आता या साईडला सुद्धा आपल्याला कोपऱ्यावरती टिप टाकायची आहे. तर बाहीचे जे आपण जोडलेली ती शिलाई आहे ती एक तर खालच्या साईडला राहू द्यायची आहे दोघं साईडच्या, एक तर मग वरच्या साईडला जसे मी फिरून घेतल्या तसं एक्स्ट्रा ते दिसते ते कट करून घ्यायचं. हे बघा सरळ अशी टीप येते. तर ब्लाऊजला अशा पद्धतीने आपली फिटिंग टाकायची की दोन बायांनी विचारायला पाहिजे की blouse कुठं शिवला असं. तर फिनिशिंग जेवढी ब्लाऊजला व्यवस्थित राहते तेवढेच आपले जे काम आहेत ते व्यवस्थित दिसतं. तर बघा आता आतल्या साईडहून मी व्यवस्थित ब्लाऊजला इथं बघा एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेते. तर हे बघा या पद्धतीने एकदम कोपऱ्यावरती टीप टाकून घेतली मी. आता मगाशी तुम्हाला सांगितलं की ती बाही जोडली आपण, ती त्याची जी टीप आहे ती वरच्या साईडहून मी घेतलेली आहे. तर तुम्ही दोघं साईडला तर त्याच पद्धतीने घ्यायची. आता बघा या साईडला सुद्धा तुम्हाला दिसत असेल, तर मशीनच्या त्या साईडला ती शिलाई तुम्हाला दिसत असेल, तर खालच्या बाजूला सुद्धा त्याच पद्धतीने वरच्या साईडने घेतलेली आहे मी. तर हे बघू शकता तुम्ही. आता क्रॉसपट्टीची शिलाई या साईडला दिसते, म्हणजे खालच्या साईडला दिसते ती. कटोरी जशी गोल आहे तशीच त्या साईडला हुक म्हणजे आपण पट्ट्या लावल्या आहेत त्या साईडला दिसते. तर अशी फिनिशिंग यावी यासाठी व्यवस्थित ज्या छोट्या छोट्या ब्लाऊजच्या टिप्स असतात त्या इथं फॉलो करायची आहे, तेवढाच आपला blouse एकदम व्यवस्थित बसतो. आता इथं दंडघेरचं माप 6 इंच टाकलेलं आहे मी. छातीचा चौथा भाग 8.5 इंच. आता इथं बघा मी 1.5 इंच एक्स्ट्राचा इथं फिटिंगच्या साईडने सोडून इथं टीप टाकणार आहे. आता हे बघा जसे पॉईंट आपल्याला जोडले जातील त्या पद्धतीने इथं फिटिंग टाकायची आहे. 1.5 इंच, त्याच्यानंतर इथं 8.5 इंच जिथं येत असेल तिथं आपल्याला आता पॉईंट घ्यायचे आहे. हे बघा, आणि इथं 6.5 इंच या बाजूला फिरून घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 6 इंच इथं दंड घेर. हे बघा या पद्धतीने आता हे तिघं पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहे. जर तुमची ब्लाऊजची शिलाई जर सरळ येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने इथं टीप टाकून घ्यायची आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही या पद्धतीने. आता खालच्या साईडला बघा कमरेचं माप टाकलं मी, तर ते तुम्ही तुमच्या म्हणजे ब्लाऊजच्या मापानुसार तुम्ही इथं घेऊ शकता. तर हे बघा व्यवस्थित अशी सरळ तुम्हाला blouse फिरवून दाखवते मी, टीप व्यवस्थित येते. तर हे बघा सरळ करून दाखवते blouse म्हणजे तुमच्या लक्षात येईल तो. तर हे बघा व्यवस्थित असा आपला blouse शिवून झालेला आहे. हे बघा कुठेही व्यवस्थित अशी म्हणजे चून वगैरे कुठे दिसत नाही आणि जी टीप जी आहेत तर ती सरळ आलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने.
तर छोट्या छोट्या गोष्टीची म्हणजे आपण काळजी घेऊन जर blouse शिवला तर तो एकदम फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येतो. तर हे बघा, तर बघा इथं पुढच्या काही दिवसात मी फ्रीमध्ये शिवण क्लास चालू करणार आहे. म्हणजे आपल्या 28 ते 42पर्यंत जे 8 मापं आहेत कटोरीचे, तर त्याचे पेपर पॅटर्न, त्याचबरोबर blouse कसा शिवायचा, तर शोल्डर वगैरे त्याचं मी इथं चार्टसुद्धा देणार आहे. तर सर्वात जास्त मला कमेंट करा की क्लासेस केव्हापासून चालू करायचे आणि टायमिंग काय ठेवायची, जास्तीत जास्त कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तर या पद्धतीने बघा इथं आपल्याला एक्स्ट्राच्या ज्या इथं 2-4 टिपा एक्स्ट्रा टाकून घ्यायची आहे. हे बघा व्यवस्थित अशा टिप टाकून घ्यायच्या. तर माझ्या इथं बऱ्याच जणी इथं क्लाससाठी यायच्या, तर त्याच्यानुसार मी असा विचार केला की ज्या मैत्रिणी घरी राहतात म्हणजे घरी बसून त्यांना त्यांच्या मापाचंसुद्धा त्या म्हणजे blouse त्यांना शिवता यावा यासाठी मी फ्रीमध्ये आपला क्लास चालू करणार आहे. तर त्या क्लासमध्ये आपण पहिल्या म्हणजे बेसिकपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर 8 मापाच्या कटोरी ब्लाऊजचा आपण इथं पेपर पॅटर्न त्याचबरोबर blouse कसं शिवायचा ते आपण पाहणार आहोत, जेणेकरून जे क्लासेससाठी ज्या मैत्रिणी घराच्या बाहेर जाऊ शकत नाही त्या घरी बसूनसुद्धा क्लासेस करू शकतात. तर व्हिडिओ जो आहे तो किती वाजता अपलोड करायचा ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या सोयीनुसार तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा टायमिंग काय ठेवायचं व्हिडिओ अपलोडचा. तर त्याच्यानुसार मी इथं व्हिडिओ टाकेल, तर तुम्ही तो पाहून तुम्हाला सहज blouse शिवता येईल घर बसल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.